व्हिडिओला सुरुवातच संत्र्यांच्या सालीपासून केलेली. आता याचा यूज काय करणार आहे मी सांगते तुम्हाला. इथे यांचा अनुलोम विलोम करणं चालू होतं आणि माझी मटकीची भाजी मटकीची भाजी आणि यांच्या मधात मधात काव्यांचं असं काही चालू होतं, एक्सप्रेशन देणं.
धियो यो नः प्रचोदयात्.
तू कर ना, पप्पा सारखं आणि दादा सारखं कर.
भुवस्वः तद् भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ शांती शांती ॐ
माझा इथे स्वयंपाक रेडी झालेला होता आणि सकाळचे कामही आवरून घेतलेले होते जे राहिले होते ते.
ते नसते खात. मी याला सांगते नाही खायचं म्हणून.
मग अशी श्लोक कामेशला म्हटला होता की हे ॲपलचे जे साल असतं ना ते खाऊ नको का, तर मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली आपण हे असं केलं ना ॲपलवरती हे सालावरती केलं, हे जे असं व्हाईट दिसतं तुम्हाला दिसत असेल चाकूवरती कदाचित,
वॅक्स.
वॅक्स म्हणतात, हे वरती लावतात त्याच्यावरती. का बरं? कारण ॲपल बरेच दिवस असे फ्रेश दिसले पाहिजे. हे बघा आता वरती काढल्यानंतर ना मी ॲपलचा कलर अजून थोडासा डार्क दिसतो, थोडंसं शाईन मारतं.
शाईन.
हे बघा हे साईडचं मी काढलेलं नाही, हे वेगळं दिसतंय आणि हे जे हे वेगळं दिसतंय. हे याच्यामुळं कारण बरेच दिवस असं चांगलं टिकून राहावं म्हणून ते वरती लावतात, पण हे खाणं चांगलं नसतं मुलांना. त्याच्यामुळे कधी पण तुमच्या मुलांना देताना तुम्ही एक तर वरचं साल काढून देत जा, नाहीतर निदान पंधरा वीस मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये ते व्यवस्थित धुवून काढत जा आणि ते पंधरा वीस मिनटं ठेवून देत जा आणि नंतर देत जा खायला. शक्यतो तुम्ही साल काढून खाल्लेलं जास्त बेटर राहील असं मला वाटतं. सर्व काम आवरून झाल्यानंतर मी माझे आयब्रोज करून घेतले. स्वतःचे आयब्रोज कशा करायच्या याचा मी डिटेल व्हिडिओ पण टाकलेला आहे चॅनलवरती, तुम्ही नक्कीच बघू शकता, तुम्हाला हेल्प होईल. आता संक्रांतही दोन दिवसावर आलेली आहे आणि Facialही मी घरीच करते, तुम्ही व्हिडिओ बघत राहता, तुम्हाला मी सांगते लास्टला. त्यानंतर मी माझे आयब्रोज पण करून घेतले. इथे संत्र्यांच्या सालीची मी ते पावडर करून घेतली. Facial करत आहे. इथं मी सर्वात पहिले क्लिन्झिंगसाठी घेतलेले कच्चं दूध. तुम्ही यामध्ये थोडंसं हळद पण मिक्स करू शकता. तर फक्त काहीच नाही, चेहऱ्यावरती असं अप्लाय करून घ्यायचं थोडंसं. तुम्ही इथं कॉटन पण यूज करू शकता, मी ॲक्च्युली हातानेच करते. दोन थोडंसं याला असं मसाज करून घ्यायचं छान.
व्हिडिओ कर.
त्यानंतर ते पाण्याने धुवून घ्यायचं. इथे स्क्रबिंगसाठी आणि मसाजसाठी सुद्धा मी घेतलेलं आहे मध, दूध आणि त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ग्लिसरीन आणि थोडंसं गुलाबजल घेतलेलं आहे. तर हे असं मिक्स करून चेहऱ्यावरती अप्लाय करायचं. तांदळाचं पीठ हे थोडंसं रवाळ असल्यामुळे हे स्क्रबिंगचं सुद्धा काम करतं.
हां, तर हे असं पूर्ण चेहऱ्याला लावून घेतल्यानंतर मसाज करायला सुरुवात करायची. आणि तुम्हाला जर ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्सचा त्रास जर असेल, ॲक्च्युली मला नाही आहे त्याच्यामुळे मी नाही करत आहे, जर तुम्हाला असेल तर तुम्ही घरीच वाफ घेऊ शकता. म्हणजे गरम पाणी करायचं, म्हणजे उकळलेलं पाणी घ्यायचं आणि चेहऱ्यावरती असं टॉवेल घेऊन टाकायचं आणि त्याची वाफ घ्यायची. तुम्ही कोणत्याही भांड्यात घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर हे स्क्रबिंग करायचं. तर स्क्रबिंग करायचं, अशी थोडीशी मसाज करून घ्यायची. जेंटल मसाज करा, नाहीतर तुम्ही जास्त जर त्याला असं रब कराल तर तुमचा चेहरा त्रास तुम्हाला त्रास होईल, लालही होईल थोडं जास्त. केली थोडीशी, तुम्ही पाच मिनटं हळूहळू करू शकता. त्यानंतर हे धुवून काढायचं. करा करू करू. आता ही लास्टसाठी आहे फेस पॅक घेतलेला आहे. यामध्ये मी घेतलेलं आहे संत्र्याची पावडर घेतली, संत्र्याच्या सालीची पावडर घेतलेली आहे आणि त्यात थोडंसं मध पण टाकलेलं आहे आणि गुलाबजल टाकलेलं आहे आणि थोडंसं ग्लिसरीन पण घेतलेलं आहे. तर हे या संत्र्याच्या पाव पावडरचा फायदा हा आहे, ते अँटी एजिंग आहे, म्हणजे ते आपल्या चेहऱ्यावरचा मुरूम कमी करतं, त्यानंतर चेहऱ्यावरती तजेलपणा आणतं आणि चेहऱ्यावरती सुरकुत्या वगैरे कमी होण्याचा कमी होतात, ह्या त्याचे फायदे आहेत. तरी मी आता चेहऱ्यावर दहा मिनिटासाठी अप्लाय करणार आहे. अप्लाय करायचं असं करा. दहा मिनटं झाल्यानंतर थोडीशी परत मग तुम्ही पाणी घेऊ शकता इथं थोडंसं आणि जेंटल परत मसाज करायची, अशी थोडीशी मसाज करत करत हे आपल्याला चेहऱ्यावरचं काढून टाकायचं, म्हणजे आता हे लास्ट धुवून काढायचं आहे. मी असं तर नाही म्हणत की मी दहा वर्ष तरुण झालेली आहे, पण हे लावल्यानंतर चेहऱ्यावरती नक्कीच फ्रेशनेस येतो. तर तुम्ही अप्लाय करू शकता, तुम्ही पण चेहऱ्यावरती ट्राय करू शकता आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.